बातमी मुंबईकरांसाठी बेस्ट बसच्या तिकीट दरवाढीला मंजुरी मिळालेली आहे. साध्या आणि वातानुकूलित बेस्टचे दर वाढणार आहेत. मुंबई पालिकेने बेस्ट उपक्रम गेल्या काही काळापासून हा पालिकेचा उपक्रम सातत्याने तोट्यात आहे. बेस्ट उपक्रमाला आर्थिक टंचाईमधून बाहेर काढण्यासाठी बेस्ट बसच्या तिकीट दरामध्ये वाढ करण्याच्या निर्णयाला मुंबई पालिकेने मंजुरी दिली आहे. त्यामुळे सर्वसामान्य मुंबईकरांच्या खिशाला कात्री लागणार आहे. बेस्ट बसच्या दरवाढीला मान्यता मिळाल्यामुळे साध्या बसचा किमान तिकीट दर हा 5 रुपयाऐवजी 10 रुपये होणार आहे, तर वातानुकूलित बसचा किमान दर 6 रुपयावरून 12 रुपये होणार आहे. मुंबई पालिकेने या तिकीट दरवाढीला मंजुरी दिलेली आहे. वाढीव तिकीट दरवाढीची अंमलबजावणी तात्काळ केली जाणार आहे.
एकतर आधीच एवढी महागाई आहे आणि त्याच्यात आता ही दरवाढ केल्यामुळे सामान्य लोकांना याचा फटका बसणार आहे नक्कीच. तर सरकारला हीच विनंती आहे की सामान्य लोकांना ह्याची झळ बसू नये ह्याची काळजी घ्यावी.
आर्थिक तोट्यातच गव्हर्नमेंटच आहे सगळं. आर्थिक तोट्यात त्यांना काय फरक पडत नाही आहे. 5 रुपये 10 रुपये वाढवून लोकांचे तोटा एवढा काय भरून येत नाही. गव्हर्नमेंटनं द्यावेत पैसे BSTला. भयंकर GST वगैरे एवढे सगळे जागोजागी कर लावून ठेवलेले आहेत. माणसाला हालायला जागा ठेवलेली नाही आहे. मग ते पैसा जातो कुठं? तो त्या पैशाचा वापर कमीत कमी सामान्य माणसांच्यासाठी, ज्यांना बिलकुल उपयोग नाही आहे, पर्याय नाही आहे, ह्यांच्यासाठी ठेवा जरा थोडा तरी.
या दरवाढीवर एक नजर टाकूयात. आपण सध्याचे दर पाहतोय आणि नवीन दरही पाहणार आहोत. वातानुकूलित बसचे सध्याचे दर 6 रुपये आहेत आणि होणारे दर हे 12 रुपये असतील. तर वातानुकूलित बसचे 10 किलोमीटरचे दर 13 रुपये ते 26 रुपये होतील. 15 किलोमीटर पर्यंतचे सध्याचे दर 19 रुपये आहेत, ते 30 रुपये होणार आहेत. तर 25 किलोमीटरसाठी सध्याचे दर 25 रुपये आहेत, नवीन दर 40 रुपये होते. विना वातानुकूलित बसचे साध्या बसचे 5 किलोमीटर पर्यंतचे सध्याचे दर 5 रुपये ते 10 रुपये होतील. 10 किलोमीटरसाठी 10 रुपये आहेत, ते 15 रुपये होतील. 15 किलोमीटरपर्यंत आत्ता 15 रुपये द्यावे लागतात, ते नवीन दर 20 रुपये इतके असणार आहेत. 25 किलोमीटरसाठी 20 रुपये द्यावे लागतात, नवीन दर 35 रुपये इतके असतील.